Agro solution मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कॉटनचं हे जो प्लॉट आहे हा बारा ते चौदा जूनची लागवड होती, त्यामध्ये आपण आंतरपीक हे भुईमुंग घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हा कॉटन पिकामध्ये आपल्याला जे आहे तर फुलांची जी संख्या आपण बघतोय, सध्या आपल्याला फुलं हे फार दिसत आहे. त्यामध्ये आपल्याला जे फुलं आहे तर त्याचं रूपांतर आपल्याला ताबडतोब कैरीमध्ये करायचं आहे. म्हणजे फ्लॉवर ड्रॉपिंग ही शंभर टक्के आपल्याला, शंभर टक्के तर नाही पण नव्वद टक्क्यापर्यंत आपल्याला फ्लॉवर ड्रॉपिंग ही थांबवायची आहे. लवकरात लवकर जेव्हा आपल्याला कळीचं रूपांतर जेव्हा आपण कैरीमध्ये करतो, फुलाचं रूपांतर कैरीमध्ये जेव्हा करायचं असतं तेव्हा फॉस्फरस आणि पोटॅश या दोन अन्नद्रव्याची कॉटन सारख्या पिकाला जास्त गरज भासते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर समजा आले पिका आपलं सॉरी कॉटन पिकामध्ये जर आपलं ठिबक असेल तर ठिबक असतं असेल तर त्यामध्ये आपण झिरो बावन्न चौतीस या वॉटर सोल्युबल ग्रेडचा एकरी पाच किलो याप्रमाणे दोनशे लिटर पाण्यामध्ये अळवणीसाठी करू शकतो. त्याचबरोबर आपल्या कॉटन पिकामध्ये बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे शेतकरी जे आहेत तर गुलाबी पानं आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, गुलाबी पानांचं कारण काय असतं की बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला असे गुलाबी पानं बघायला मिळतात. तर या गुलाबी पानांचा एक असं असतं की न्यूट्रिशनची डिफिशियन्सी या पानाद्वारे आपल्याला बघायला मिळते. म्हणजे की मॅग्नेशियम सल्फेटची जेव्हा कमतरता आपल्या कॉटन पिकामध्ये जेव्हा असते तेव्हा आपल्याला असं चॉकलेटी पान, असं गुलाबी चॉकलेटी पान झालेलं बघायला मिळतं. त्याचं काय होऊन जातं, ते गुलाबी होतं, त्यानंतर जास्त त्याचं प्र प्र प्रमाण वाढत चालतं, त्यानंतर ते प पान हे झाडाचं गळून पडतं. तर आपल्या प्लॉटमध्ये तसं काही दिसत असेल तर आपल्याला एकरी दहा कि किलो मॅग्नेशियम सल्फेट दोनशे लिटर पाण्यामध्ये ड्रिंचिंग करणं फार गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप नसेल तर त्या शेतकऱ्यांनी फवारणीमध्ये वीस लिटर पाण्यामध्ये शंभर ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेटची फवारणी घेऊ शकतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता सध्या काय झालेलं आहे की कॉटनची जी आहे तर हाईट खूप जास्त वाढत आहे. आता तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये मी पूर्ण कॉटनमध्ये आंतरपीक घेतलेलं आहे. काही भुईमुंग आहे, काही साईडला अर्ध्या प्लॉटमध्ये मूंग केलेलं होतं. तर त्यामध्ये काय आहे की आपल्याला एक्सेस जेव्हा हाईट वाढत असेल तर त्यावेळेस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो कॉटन पिकामध्ये तर आपल्याला पी जी आरचा वापर करणं फार गरजेचं आहे. म्हणजे की जसं काही कल्टार असेल, त्यानंतर तुमचं चमत्कार असेल, यासारख्या पी जी आरचा वापर जर केला तर कॉटनची जी हाईट आहे तर ती थोडी थांबलेली बघायला मिळते. त्याबरोबर जे मालाची सेटिंग आहे, फुलाची सेटिंग जे आहे तर ती क कैरीमध्ये होताना ताबडतोब आपल्याला बघायला मिळते. आणि प्लॉट जे आहे तर ते प्लॉटमधलं जे झाड आहे तर ते झाडं थोडे स्ट्रॉंग बघायला आपल्याला मिळतात आणि त्याची जी कलर वगैरे आहे प्लॉटचा तो थोडासा आपल्याला काळुंखीवर आलेला बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, कॉटन पिकाचे जे शेतकरी ॲव्हरेज काढतात त्या शेतकऱ्यांनी सगळं माहीत असतं, पण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी जी माहिती सांगितली ते जर आपण फॉलो केले तर नक्की आपल्याला कैरीचं जे आहे तर जास्तीत जास्त गुणवत्ता आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर आपलं जे उत्पादन वाढीसाठी जे आहे तर नियोजन आपल्याला योग्य आणि सटीक आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.